नमस्कार सर्वांना. चला तर आपण आज आपण पाहणार आहोत राज्यात पोलीस भरती केव्हा होणार आहे त्याबाबतची बातमी आलेली आहे. तर राज्यात दहा हजार पोलिसांची भरती ही सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे अशी बातमी आजच्या पेपरला आलेली आहे आणि तो पेपरचं कात्रण आहे सोलापूर जिल्ह्याचं. तर ही माहिती मागवलेली आहे रिक्त पदाची आणि सतरा तारखेला आत्ता काल या दोन दिवसाखालीच बैठक होती. बैठकीमध्ये रिक्त पदाची माहिती व माहितीचे अहवाल, कोणते किती पदं कुठल्या जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत ते पूर्ण पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त यांच्या बैठकीमध्ये रिक्त पदांचा आढावा घेऊन तीस एप्रिलपर्यंत माहिती द्यायची आहे की इतक्या इतक्या जागा ह्या या जिल्ह्यासाठी रिक्त आहेत. म्हणून राज्यात दहा हजार पोलिसांची भरती सप्टेंबरमध्ये होणार आहे. पोलीस अधीक्षक आयुक्ताकडून मागवली माहिती आणि विशेष म्हणजे डार्क करून आलेला आहे, एका पदासाठी एकच अर्ज तिथं मागितले, सरळ त्यांनी दिलेलं आहे. यावेळेस एका पदासाठी एकच अर्ज, त्याचं सरळ बंधन घातलेलं आहे. म्हणून मागच्या वेळेस आत्ता झालेली भरती ही एकाच पदावर झालेली आहे, म्हणजे एका जिल्ह्यासाठी एकच अर्ज करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी अगोदरच रिक्त पदाची माहिती मागवत आहेत. त्यासोबतच त्यांनी माहिती दिली की एका पदासाठी एकच अर्जाचे बंधन आहे. हां, तर राज्यात गुन्ह्याचे प्रमाण वाढलेलं आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, त्याच्या प्रमाणात मनुष्यबळ कमीच आहे. त्यामुळं ही भरती आता पावसामुळं घेता येत नाही. त्या अनुषंगानं ही भरती दहा हजाराची आहे ती सप्टेंबर महिन्यामध्ये आहे. ऑगस्टमध्ये अर्ज करण्याचं त्यांचं नियोजन आहे, म्हणजे अर्ज भरायला दहा हजार पदासाठी जाहिरात सोडणे ऑगस्ट महिन्यामध्ये आणि पावसाळा नुकताच कमी झाला की सप्टेंबरमध्ये दहा हजारांच्या मेगा पोलीस भरतीला सुरुवात करणे असं त्यांचं नियोजन आहे. त्यासाठी ही बातमी खास आपल्यासाठी आहे. आताच नियोजन करा, अभ्यास करा आणि ग्राउंड त्यासोबत अभ्यास दोन्हीही महत्त्वाचा आहे. त्यामुळं तुम्हाला माहिती होण्यासाठी हा व्हिडिओ पाठवलेला आहे. आपल्या गोरगरीब मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं instant G K study YouTube channel subscribe करा आणि आपण डेली चालू घडामोडीचे व्हिडिओ घेणार आहोत. धन्यवाद.